महाराष्ट्राच्या कोल्हापूर येथील स्वप्नील कुसाळे यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ब्राँझपदक मिळवले आहे. ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये त्यांना हे पदक मिळाले असून वैयक्तिक पदक मिळवणारे महाराष्ट्रातील तो दुसरा खेळाडू ठरला आहे. पॅरिस येथून स्वप्नील हा आज भारतात परत आला असून पुणे विमानतळावर स्वप्नीलचे जोरदार स्वागत करण्यात आले. यानंतर स्वप्नीलने पुण्यात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शन घेत आरती केली. यावेळी ट्रस्टकडून स्वप्नीलचे स्वागत करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस हेमंत रासने, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सरचिटणीस अमोल केदारी आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी स्वप्नील म्हणाला की पहिले गणपती बाप्पा मोरया, बाप्पाच्यामुळे सर्व काही आहे, म्हणून पहिले बाप्पाला भेटायला आलो आहे. जे मागितलं आहे ते बाप्पाने आजपर्यंत दिलं आहे, असं यावेळी स्वप्नीलने सांगितलं.
पहिला गणपती मोरया, बाप्पामुळे सगळं आहे, त्यामुळे मी पहिला इथे ब- भेटलो आलो आहे, बाप्पाला दाखवायचं आहे, बाकी सगळं आपण तिकडे भेटू. तर जय गणेश. जे मागतो बाप्पा देतो सुखाने, बाप्पाकडे जे आहे त्याच्याकडे आहे सर्व काही. गणपती बाप्पा मोरया, आपण बाकी सगळं नंतर बोलू, पहिलं बाप्पासाठी आहे. आपण नंतर ते भेटू, पहिलं बाप्पा.